हे पहा, रस्त्यावरती हे ब्लँकेट विकणारे बसल्यामुळे मात्र या ठिकाणी वाहतूक कोंडीला पुन्हा सुरुवात झाली. हे रस्त्यावरती बसणारे हे जे ब्लँकेट विक्रेते आहेत यांना आतमध्ये जागा असताना सुद्धा या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. बाजारतळामध्ये जागा असतानाही पहा त्यांची मजुरी किती आहे. परप्रांतीय यांना प्रशासनास यश येत नाही यांना या ठिकाणी बाजारतळामध्ये पाठवण्यासाठी. अगदी रस्त्याच्या कडेला आपण अपघात होण्याची वाट पाहणार आहोत का, हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. अगदी वर्दळीच्या रस्त्याच्या कडेलाच हे लोक आठवडे बाजारच्या दिवशी बसून वाहतूक कोंडी करतात. या ठिकाणी वाहतूक कोंडी होऊन पायी पायी चालणाऱ्या ग्राहकांना, बाजारला येणाऱ्यांना या वाहतूक कोंडीचा त्रास होतो आणि पुन्हा मांडवगण फराटामध्ये वाहतूक कोंडी, वाहन चालकांना करावी लागते कसरत. मांडवगण फराटा येथे प्रशासनाकडे सर्वसामान्याचे लक्ष. दोन महिने या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाच्या माध्यमातून वाहतूक कोंडीला नियंत्रणात आणण्यात यश आले होते, परंतु पुन्हा आता या परप्रांतीयांनी मात्र रस्ता काबीज केलेला आहे आणि या परप्रांतीयांच्या ब्लँकेट विक्रीमुळे मात्र आता परत वाहतूक कोंडीला सुरुवात झालेली आहे. परप्रांतीय हे ग्रामपंचायत प्रशासनाचे डोकेदुखी आहेत. यांना बाजारतळामध्ये जागा असताना हे पहा, अगदी रस्त्याच्या कडेलाच त्यांची दुकानं लागतात आणि रस्त्यावर ग्राहक उभे राहून खरेदी करते. या ठिकाणी मात्र अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अपघात झाल्यास जबाबदार कोण? मांडवगण फराटा येथे पुन्हा वाहतूक कोंडी. हे पहा, अशी मोठी वाहने एखाद्या वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्यास अथवा ब्रेक फेल झाल्यास या ठिकाणी मोठ्या अपघाताला सामोरे जावे लागेल. अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्यावरती सावकाश कोणीही चालण्यास तयार नाही आणि अशा ठिकाणी मात्र परप्रांतीयांची ही जी दुकाने आहेत ही पुन्हा सुरू झाल्यामुळे आता या ठिकाणी दर आठवड्या दिवशी वाहतूक कोंडी ही होऊ लागली आहे. सर्वसामान्यांचे लक्ष ग्रामपंचायत प्रशासन व P W D P W D या दोन्ही विभागाकडे आहे. हा सतत वाहणारा रस्ता, या ठिकाणी रात्रीची होत असलेली ही वाहतूक कोंडी, ही परप्रांतीयांची दुकाने ही ग्रामपंचायत प्रशासनाची डोकेदुखी होऊ लागली आहेत. ए लाईट कुठून घेतली तू? लाईट कुठून घेतली? हे पहा, परप्रांतीयांनी टाकले आकडे.